म्हणजे एक DM आलता की मॅडम, माझा भाऊ मला 15 वर्ष झालं बोलत नाही, माझे आईवडील गेलेत तरी पण तो माझ्या घरी येत नाही. तर त्या भावाला म्हणजे कळकळीची विनंती, त्या बहिणीला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नसतं आणि ती काय तुला एखादी साडी, चोळी किंवा बंगला, गाडी काय मागत नाही, फक्त तिच्याकडं जा. नंदेने जर भाऊजाईला मैत्रीप्रमाणे वागवलं तर ती पण आपल्यासोबत बहिणीप्रमाणे राहील.
बर्थडे सोनी मामी.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आता आतुरता आलेली आहे, 8 दिवसावर आलेले आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनसाठी प्रत्येक बहीण ही भावाची वाट पाहत असते आणि म्हणजे रक्षाबंधन हा म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचा म्हणजे एक असं अतूट बंधन आहे की जे किती भांडणं करा तुम्ही, किती काही करा, तरी पण बहीण भावाचं प्रेम हे कायम राहतं. आणि लहानपणापासूनच प्रत्येक बहीण भाऊ जरी भांडणं करत नसले तरी पण बहीण भावाची भांडणं तर होतात आणि त्या भांडणामध्ये पण प्रेम असतं. तर आता जसं लग्न झाल्याच्या नंतर मोठे होतो आणि मुलगी सासरी जाती, भावाचं पण लग्न होतं, घरी वहिनी येते आणि मग त्यांच्यामध्ये थोडासा दुरावा निर्माण व्हायला लागतं आणि ते दुरावा भरून आणण्यासाठी मग बहिणीची डिलेवरी असो किंवा भावाच्या घरी काय फंक्शन असो, दिवाळी असो, रक्षाबंधन असो, अशा सणाला म्हणजे जाणं येणं होतं. तर मोजक्या भाषेमध्ये तुम्हाला सांगते, तर प्रत्येक बहीण ही रक्षाबंधनला वाट पाहते. पण काही नाते असे असतात, जसं की एखाद्या बहीण भावाचं नातं की ते बोलत नाहीत, तर बोलत नाहीत, काही असू शकतात त्यांच्यात विश्व असू शकतात किंवा ते म्हणतात ना भाऊजाईनी लावून दिलं त्याच्यामुळं भाऊ बोलेना, पण तसं काही नसते, तुमचा भाऊच बोलत नसते. मी हे सांगते, भाऊजाईचा काय संबंध बिचारीचा? हं? कोणतीच भाऊजाई असे लावून देणार नाही, आपला भाऊच तसा आहे म्हणायचं आपण. आणि त्याला कसं म्हणजे हे करायचं, बोलतं करायचं, जसं आपण लहानपणी भांडणं करत होतो आणि ते भांडणं आपले मिटले की त्यांना बोलत होतं, तसं प्रत्येक बहिणीनी या रक्षाबंधनला एवढं करायचं. जरी तुमचा भाऊ बोलत नसेल तर त्याला एक कॉल करायचा, बाबा ह्या तारखेला रक्षाबंधन आहे, तू येतोस का? आला तर ठीक आहे, नाही आला तरी पण ठीक आहे. कारण की बहीण भावाचं प्रेम हे अतूट असतं आणि म्हणजे खूप म्हणजे एक DM आलता की मॅडम, माझा भाऊ मला 15 वर्ष झालं बोलत नाही, माझे आईवडील गेलेत तरी पण तो माझ्या घरी येत नाही. तर त्या भावाला म्हणजे कळकळीची विनंती, त्या बहिणीला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नसतं आणि ती काय तुला एखादी साडी, चोळी किंवा बंगला, गाडी काय मागत नाही. फक्त तिच्याकडं जा, चार गोष्टी बोल आनंदाने. आणि अजून एक सांगते, बहिणीचा आशीर्वाद आई वडिलाच्या आशीर्वादाप्रमाणे असतं. कारण की बहीण म्हणजे बहीण कधीच भावाचं वाईट होऊ दे असं म्हणत नाही. म्हणजे चांगली बहीण तर म्हणत नाही, अपवाद असेल एखादी की जी भावाच्या हिश्श्यामध्ये वाटणी घेते किंवा भावाकडून पैसे मागते, तर तशा बहिणी असतात बोटा मोजण्यासारखे, तर तसे भाऊ पण असतात. तर असू द्या, पण आपल्याला चांगले बहीण भाऊ व्हायचे तर प्लीज प्लीज जर कोणी बोलत नसाल तर बोला, आणि एखादं बोलतच नसेल तर मग त्याला लांबून राम राम करा आणि फक्त एवढं करा. आणि ज्याही भाऊजया पाहिल्या आता माझा आजचा ब्लॉग, तर प्लीज या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या मिस्टरांना तुमच्या नंदेच्या घरी पाठवा. तुम्हाला जेही होईल ते 11 रुपये घेऊन पाठवा, 101 रुपये पाठवा, साडी चोळी घेऊन पाठवा, पण पाठवा. कारण की बहीण ही भावाची वाट पाहत असते. तर तुम्ही म्हणताल मॅडम तुमच्या म्हणजे भावजयामध्ये आणि तुमच्यामध्ये म्हणजे कसं रिलेशन आहे, तर तुम्ही आत्तापर्यंत ब्लॉग पाहतच राहतात. तर माझी म्हणजे लहानी भाऊजाई माझ्याकडेच होती. आता जरी ती गावाकडे राहत असली तरी आमचं प्रेम तसंच आहे. आणि असं म्हणून नाही की लहानी होती म्हणून तिच्यावर जास्त जीव आहे, तसं काही नाही. आता आर्यनची मम्मी म्हणजेच पवनची मम्मी क्रांती मामी पण आहे. तर नंदेनी जर भाऊजाईला मैत्रीप्रमाणे वागवलं तर ती पण आपल्यासोबत बहिणीप्रमाणे राहील. आणि भावाचं सोडावं, भाऊजाईच आपल्यावर एवढा जीव लावल की आत्ता पण सोनी मामी म्हणती चला ना सेलूला जाऊ. मग बघा एवढा म्हणजे तिला माझ्या आणि माझ्या भावाला जेवढा विश्वास नाही तेवढा माझ्या भाऊजाईला माझ्या विश्वास आहे. कारण की असं बॉन्डिंग झालं आहे आमच्या. तसंच प्रत्येकाचं बॉन्डिंग होऊ द्या. आणि आमचं बॉन्डिंग पाहायचं असेल तर समोर तुम्हाला डेमो देते. म्हणजे कुठे जायचं जरी असेल, तिला शॉपिंगला जायचं किंवा तिला काही नवीन वस्तू घ्यायची तर अगोदर कॉल करणार, दीदी हे घ्यायचंय चला ना प्लीज. मी म्हण नाही माझी ड्युटी, तर तुमची ज्या दिवशी सुट्टी असेल तर त्या दिवशी आपण जाऊ. म्हणजे एवढा एकमेकीमध्ये बॉन्डिंग आहे. तर आणि तसं प्रत्येक भाऊजाईचं आणि नंदेचं जर नातं असेल तर कोणत्याच बहीण भावामध्ये दुरावा येणार नाही. मी तर म्हणते माझ्या लहान भावामध्ये आणि माझ्यात भांडणं जरी झाले तरी आम्ही दोघं बोलत नाही तर, आणि आमच्या दोघांमधलं फोन म्हणलं तर सोनू मामी असती. तर असं म्हणजे आम्ही प्रत्येक बहीण भावाचं जर तुमचं नातं जर टिकवायचं असेल तर भावजाईसोबत चांगलं राहा आणि भावजाईला जर तुम्ही प्रेमाने वागवलं तर कोणत्याच बहीण भावामध्ये भांडणं होणार नाही. आणि एखादे जर झालेच तर तो अपवाद आहे, पण होईल तेवढं भावजाईवर प्रेम करा एवढंच सांगायचं आहे. आणि सोनी मामीचं, माझं, क्रांती मामीचं जसं म्हणजे रिलेशन आहे तर तसे तुमच्या नणंद भावजायाचे पण व्हावेत. आणि सोनी मामीन मी बाहेर गेल्याच्या नंतर कसं राहतो तर पहा समोरचा ब्लॉग. तर आज चाललो आहेत आम्ही, सोनी मामी, मी, ज्ञानू मामा आणि माझ्या बहिणीचा मुलगा. तर कुठे कशासाठी हा प्रश्न पडला असेल तर करायची होती गाडीची सर्व्हिसिंग. तर साहेबांना तर काय वेळ नव्हता आणि मी सुट्टी घेतलेली होती, त्याच्यामुळं मला एकटीला तर जाणं शक्य नव्हतं. मग मी म्हणलं सोनी मामी आणि ज्ञानमामा चला तुम्ही, आणि बहिणीचा मुलगा आलता अभि, तर त्याला पण घेतलं सोबत. हे पहा ज्ञानमामा कसा मस्त झोप काढायला आहे आणि अभि भैया आमचा गाडी चालवायला आहे आणि सोनी मामी साईडला बसलेली, कारण की गाडीची सर्व्हिसिंग करायची होती आणि गाडीला तर 4-5 तास आरामशीर लागतात, तर तितका वेळ कसं थांबणार. आणि त्याच्यानंतर थोडीशी शॉपिंग करायची होती, तर सोनी मामीला म्हटलं चल तू पण, तुझी पण शॉपिंग होती. मग जाता जाता मस्तपैकी आम्ही नाश्ता केला, मस्त डोसा वगैरे खाल्ला. आणि म्हणजे बाहेर गेलोत की म्हणजे भावजाईचं आणि वहिनीचं म्हणजे नंदेचं नातं आमचं मैत्रीच्या नात्यामध्ये होऊन जातं आणि मस्तपैकी आम्ही फुल एन्जॉय करतात. म्हणून तिला पण कधी असं वाटत नाही की ही नणंद आहे बाबा, नंदेपुढे असं कसं. तर आमचं म्हणलं की एकदम फ्री वातावरण जे आहे ते मस्तपैकी. आणि छान नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर आमच्या गाडीमध्ये सापडला हा बलून, तर त्याच्यासोबत थोडीशी एक रील्स काढली. आणि मग काय, हे पहा उतू गेलेलं नणंद भाऊजायचं प्रेम. <laughs> लगेच पोज देऊन आम्ही फोटोज काढले. आणि त्याच्यानंतर संभाजीनगर आलं तर इथे मग गाडी सर्व्हिसिंगला आम्ही लावली आणि गाडीला विचारलं तर त्यांनी सांगितलं तुम्हाला 5:30-6 वाजतील. म्हटलं अरे बापरे. मग त्यांना रिक्वेस्ट वगैरे करून 3-4 वाजेपर्यंत गाडी द्या असं म्हटलो. आणि तिथून मग गाडी घेईपर्यंत बाहेर शॉपिंग वगैरे केली. मग त्याच्यानंतर लागली होती आम्हाला भूक. भूक लागल्याच्यानंतर मग काय मस्तपैकी हॉटेलमध्ये गेलो.
पोटभर जेवण केलं <laughs> आणि मग जेवण करताना काही विचार करत नाहीत, कारण की सकाळी नाश्ता खायला केलता आणि आता 2-3 वाजून गेल ते, तर भूक लागली. मग काय, जेवण फुल झाल्याच्या नंतर गाडी सर्व्हिसिंगची घेतली आणि सोनी मामी पहा ज्ञानमावाच्या मांडीवर डोकं ठेवून मस्त झोपी गेली. आणि सांगायचा उद्देश एकच, नंदेने जर नंदेचा टेगारा नाही गाजवला तर नंदेला इज्जत पण भेटती आणि प्रेम जिव्हाळा भेटते आणि तिचं माहेर पण हे कायम राहू शकतं. तर तुम्ही पण थोडंसं ॲडजस्ट करा. आणि काय हो, काय घेऊन जायचं आहे लाईफमध्ये, जे नणंद भावजई आणि हे ते ठीक आहे, आहेत नाते, नाते सांभाळा, पण थोडंसं जे पहिल्या रूढी परंपरा आहेत, नाही भावजई आली म्हणजे असंच केलं पाहिजे तसंच केलं, तिचा पण जीव आहे, ती पण बिचारी दुसऱ्याच्या घरातून आपल्या भावासाठी आपल्यासाठी आलेली असती. तर थोडासा विचार आपण पण करावा प्रत्येक नंदेने. आणि एखादं असं पण असते, तुम्ही म्हणताल मॅडम मी खूप माझ्या भावजईला जीव लावते पण माझी भावजई माझ्याकडं म्हणजे बघत पण नाही किंवा बोलत पण नाही, तर तसं पण होतं, बरोबर आहे. आणि तसे अनुभव मला पण कधी कधी येतात, कधी कधी येतात बरं, नेहमी येत नाही, तरी पण मी माझा प्रयत्न सोडत नसते. मग त्यांना त्यांची चुकी कळती आणि त्या परत दीदी दीदी करत येतात. तर एवढंच सांगायचं आहे की आपण पण आपली चुकी जर झाली तर मान्य करा आणि एकमेकाला बोला. आणि आता रक्षाबंधनचा सण येते, तर तोपर्यंत तुमचे काही भांडणं वाद वगैरे काही असतील तर घालवा, ओके. आणि जर ते भांडणं जाणारेच नसतील आणि खूप भावाला राग आलेला असेल किंवा बहिणीला राग आलेला असेल तर बाकी ऑप्शन तुमचं तुमचं आहे, फक्त सांगणं माझं काम आहे, <laughs> ऐकायचं नाही ऐकायचं ते तुमचा. पण असं बी असू शकते एखाद्यांच्या म्हणजे खूप मोठ्या चुका जर असतील भावाच्या किंवा भावजईच्या आणि त्या जर आपण माफ करूच शकत नसेल तर जास्त मनावर घेऊ नका. म्हणजे तुम्हाला जर माफ करायचं असेल तर तुमची मर्जी, तुम्ही माफ करू शकता. आणि जर म्हणजे एखाद्याच्या खूप मोठ्या चुका पण असतात तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि तुमचा भाऊ कसा आहे, तुमचा भाऊ म्हणजे भाऊजाई कशी आहे, भाऊ कसा आहे आणि खरंच जीव लावतात तुमच्यावर का फक्त आता घरोघरी मातीच्या चुली तर असतातच. तुम्ही म्हणताल मॅडम तुमच्याकडं काय होत नसताल का, नाही, भांडणं तर होतात, प्रत्येककडं होतात, पण मी सांगितलं तसं आपल्याला किती दिवस ते भांडणं टिकवायचे ते आपल्या हातात असतं. आणि एखादं जर लयच असते कुत्र्याची शेपूट वाकडीच, तर आपण त्याला कितीही जीव लावला तर ते सरळ होत नसते. तर तशा लोकांना लांबच ठेवलेलं बरं, मग ते सख्खा भाऊ का असेना.
तर त्याच्यामुळं जेही तुमचा भाऊ जसा आहे तशी कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल काही म्हणजे तुम्हाला वाटत असेल मॅडमनी या विषयावर व्हिडिओ करावं, तर कमेंटमध्ये तसं पण सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.